नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत शिक्षक दिनानिमित्त पाच ओळींचा सोपे व सुंदर भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तृप्ती आहे. आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन आहे. सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आपल्या आयुष्याला आकार शिक्षक देतात. आपण सदैव शिक्षकांचा आदर व सन्मान केला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.